सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये गणपतीच्या नावावरून नवीन मुलांची नावे पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अद्वैत, त्याचा अर्थ आहे दुजाभाव नसणारा. अमेय, ज्याचा अर्थ आहे ज्याची कोणतीही सीमा नाही. रुद्रांश, रुद्राचा अंश असणारा. अयान, जगण्याची योग्य दिशा दाखवणारा. अमोघ, अविश्वसनीय असा. तक्ष या नावाचा अर्थ आहे मजबूत. अवनीश, संपूर्ण विश्वाचे स्वामी. रिद्धेश, सर्वांच्या मनात बसणारा म्हणजेच परमेश्वर. ईशान, ईशानचा अर्थ आहे शंकराचे पुत्र. तनुष, तनुषचा अर्थ आहे देवाची बुद्धी असणारा. सुमुख, कायम सुंदर दिसणारा. शार्दूल याचा अर्थ आहे सर्व देवतांचा राजा. यशस्वीन, जास्त लोकांचा विश्वास असणारा देव. इभान, हत्तीचा मुखासमान दिसणारी देवता. अनिक, रक्षा करणारा. शुभन याचा अर्थ आहे बुद्धीची देवता. गौरिक म्हणजे गौरीचा पुत्र. अयोग, गणपती बाप्पाशी अतूट नाते असणारा. अथर्व, सर्व अडथळ्यांना दूर करणारे. हरिद्र, स्वर्ण रंगाचे असणारे. आराध्य याचा अर्थ आहे प्रथम पूजन. ओजस, कायमस्वरूपी तेजस्वी असणारा. निर्विघ्न याचा अर्थ आहे विघ्न दूर करणारे. अच्युत याचा अर्थ आहे ज्याला कुणीही नष्ट करू शकत नाही असा. अमोद याचा अर्थ आहे जो कायम आनंद देतो. हेरंब, अतिशय शांतताप्रिय असा देव, आईचा प्रिय पुत्र. मनोमय याचा अर्थ आहे मन जिंकणारा. श्रीजा याचा अर्थ आहे प्रत्येकाशी संवाद साधणारा. विघ्नेश, सर्व विघ्न सोडविणारा.
कपिल याचा अर्थ आहे गणपती बाप्पाप्रमाणे त्वचा असणारा. नित्या कायमस्वरूपी राहणारा. युनय याचा अर्थ आहे अधिक शक्ती असणारी देवता. विश्वक याचा अर्थ सर्व जगाचा खजिनदार असणारा. अजित याचा अर्थ आहे कोणीही हरवू शकत नाही असा. मृत्युंजय मृत्यूवर विजय मिळवणारा. प्रथमेश याचा अर्थ आहे सर्वात आधी किंवा प्रथम. कवीश याचा अर्थ आहे सर्व कवींचा देवता. प्रमोद याचा अर्थ आहे आनंद. रुद्रप्रिय याचा अर्थ आहे शंकराला प्रिय असणारी. शुभम घरामध्ये आनंद हर्ष घेऊन येणारा. वरद गणपतीची शक्ती असणारा म्हणजेच गणपतीचा आशीर्वाद असणारा. तरुण याचा अर्थ आहे कधीही म्हातारपण न येणारा म्हणजेच अमर. स्वरूप स्वरूपचा अर्थ आहे सौंदर्याची देवता. नंदन याचा अर्थ आहे आनंद देणारी देवता म्हणजेच शंकराचे पुत्र. मयुरेश मोरांचा देव, मोरांचा परमेश्वर. अमित अमित याचा अर्थ आहे अतुलनीय देवता. विघ्नराज याचा अर्थ आहे सर्व संकटांचे स्वामी. उदंड उदंड याचा अर्थ आहे नटखट असणारी. दुर्जा दुर्जा याचा अर्थ आहे कुणाकडूनही नष्ट न केला जाणारा. अविघ्न याचा अर्थ आहे संकटांना दूर करणारा.